चलो जामनेर, चलो जामनेर. राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा जिल्हा युनिट जळगाव तर्फे जामनेरवासियांना करण्यात येत आहे आवाहन. जामनेर शहरात राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा बहुजन मुक्ती पार्टी बहुजन मुक्ती पार्टीचे संयोजक आहेत
माननीय वामन मेश्राम साहेब. राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचा विषय आहे विधानसभा निहाय परिवर्तन यात्रा. तर लक्षात असू द्या, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा कार्यक्रमाचे उद्घाटक शिवश्री नाना लामखेडे सर. लक्षात असू द्या, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे वक्तागण माननीय सुनील देवरे, जळगाव जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र शेतकरी संघटना, माननीय प्रशांत बोरकर, ओबीसी जनकल्याण संघ प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, माननीय बन्सीलाल भागवत, राज्य सदस्य, मौर्य क्रांती संघ. त्याचप्रमाणे माननीय मुफ्ती मोहम्मद हरून नंदवी, जिल्हाध्यक्ष, जमियत उलामा जळगाव. तर लक्षात असू द्या, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा चलो जामनेर, चलो जामनेर, चलो जामनेर जामनेर शहरात आपल्यासाठी घेऊन येत आहे राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा जिल्हा युनिट जळगाव यांच्या आणि कार्यक्रमाचे आयोजक देखील राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा जिल्हा युनिट जळगाव आहे. चलो जामनेर, चलो जामनेर राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे प्रमुख विषय आहे, लक्षात असू द्या, गैरसंविधानिक ई व्ही एमच्या माध्यमातून बहुजनांच्या मताचे मूल्य शून्य केले जात आहे. याविषयी या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चात चर्चा आहे. दोन नंबरचा विषय आहे, मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांच्यात भांडणे लावणे हे शासक जातीचे षडयंत्र आहे. याविषयी देखील या राष्ट्रीय परिवर्तन मोर्चात विषय होणार आहे. त्याचप्रमाणे ओबीसीची जातीनिहाय जनगणना न करणे हे शासक जातीचे षडयंत्र आहे. एस सी एस टीला असंवैधानिक क्रिमी लेअरची घातक अट टाकणे म्हणजे एस सी एस टीला आरक्षणापासून दूर करण्याचे षडयंत्र आहे. हिंदू मुस्लिम यांच्या धर्माच्या नावावर भांडणे लावणे व निवडणुका जिंकणे जिंकणे हे R S S B J पीचे षडयंत्र आहे. या विषयावर आपल्यासाठी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा घेऊन येत आहेत राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा जिल्हा युनिट जळगाव. तर लक्षात असू द्या, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे ठिकाण भागीरथी मंगल कार्य भागीरथी वाचनालय, गांधी चौक, जामनेर. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ आहे सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजता. तर लक्षात असू द्या, चलो जामनेर, चलो जामनेर, चलो जामनेर, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा.